राम राम मंडळी. काँग्रेससाठी, महाविकास आघाडीसाठी, उबाठा सेनेसाठी मशिदीमधून जर फतवे निघत असेल की यांना मतदान करा, तर हिंदूंसाठी मंदिरातून फतवे कधी निघणार आहे? बरोबर आहे की नाही? आपण बघितलं असेल तर जशा निवडणुकीच्या तिसऱ्या फेज झाल्या, प्रत्येक फेजमध्ये मशिदीमधील मौलांकडून किंवा त्यांच्या मुस्लिम धार्मिक जे काय त्यांचे असतात लोक फतवे जारी करणारे किंवा त्यांचा आदेश देणारे, त्या लोकांकडून आदेश येतो का आपल्या <clears throat> मुस्लिम समाजाला की काँग्रेससाठी मतदान करा, काँग्रेसला मतदान करा, उद्धव ठाकरे साहेबांच्या गटाला मतदान करा, शरद पवार साहेबांच्या गटाला मतदान करा. मग हिंदूंसाठी का बरं कोणता धर्मगुरू फतवा जारी करत नाही? त्याची शंका बरेच दिवसापासून होती मित्रांनो. आणि ती शंका काल परवा दिवशीच्या पुण्याच्या सभेमध्ये मुरलीधर मोहोळ यांच्या सभेच्या निमित्त माननीय राजठाकरे साहेबांनी व्यक्त केली. मी याच संदर्भात आपल्याशी चर्चा करणार आहे. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, मुरलीधर मोहोळ साहेब यांच्यासाठी मनसे पक्षप्रमुख राजठाकरे साहेबांनी यांनी सभा घेतली. प्रचंड मोठी सभा झाली. पाऊस होता, वादळ होता, तरी पण त्यांच्या सभेला भरपूर गर्दी होती. त्या सभेमध्ये राजठाकरे साहेबांनी, भाजपचे लोक त्यावर बोलायला धजत नाही, परंतु राज साहेब आपल्याला माहिती आहे का ते बिनधास्त बोलता, कोणाला घाबरत नाही किंवा रोखठोक त्यांचं बोलणं असतं. त्यामुळे त्यांनी स्पष्ट सांगितलं की काँग्रेससाठी जर मशिदीमधून फतवे निघत असेल तर हिंदूंच्या मतासाठी किंवा भाजपसाठी किंवा महायुतीसाठी हिंदू मंदिरांमधून फतवे का निघू नये, म्हणून त्यांनी एक फतवा जारी केला. त्याच्यात आता कोणत्याही धर्मगुरूला आपल्या याच्याला म्हणजे साधू संतांना ती कधी अपेक्षा वाटली नाही की हिंदू लोकांनी एकत्र येऊन आपल्या उमेदवाराला निवडून आणावं किंवा भारतावर आपला <clears throat> Hindu प्रतिनिधी किंवा सनातन धर्माचं राज्यकर्त्यांनी राज्य करावं, असं कधी वाटलं नाही. म्हणून त्यांनी कधी मागच्या अनेक वर्षापासून आपण बघितलं असं निवडणुकीमध्ये कोणत्याही आपल्या हिंदू साधू संतांनी फतवा जारी केलेला आपल्याला आठवत नसेल, पण प्रत्येक निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाचे जे काही मौलाना आहे किंवा त्यांचे काही धर्मगुरू आहे ते फतवे जारी करतात आणि आपल्या लोकांना अमुक एका पक्षासाठी किंवा केरळामध्ये त्यांच्या लेफ्टिस्टसाठी मतदान करा किंवा त्यांचा काय तो मुस्लिम पक्ष आहे त्यांच्यासाठी मतदान करा, असे फतवे जारी करतात. अनेक ठिकाणी आपण बघितलं असेल, पण हिंदू धर्मामध्ये होत नाही. परंतु राज साहेबांनी ती डेअरिंग केली आणि तमाम हिंदूंना भाजपसाठी किंवा महायुतीसाठी मतदान करा. आता प्रश्न असा आहे की हे आपले मुरदाड हिंदू जागे होणार आहे का? बरोबर आहे की नाही? त्यांना लगेच सेक्युलरिझम आठवतं, सर्व धर्म समभाव आठवतो, सगळं काय आठवतं. या देशावर सगळ्यांचं समान हक्क आहे, समान हक्क सगळ्यांना माहिती आहे. परंतु एक जमात किंवा एक धर्म आपल्या लोकांसाठी अमुक एका पक्षासाठी मतदान करा म्हणून सांगत असेल तर हिंदू धर्मातील धर्मगुरूंनी किंवा साधू संतांनी का बरं सांगू नये आपल्या याच्यासाठी? बरोबर आहे की नाही? आपल्याला आठवत असेल मागच्या 19च्या लोकसभेमध्ये UPमध्ये ज्यावेळेस एका समाजाचेच लोक मतदान करायला बाहेर पडायला लागले, मोदींना हरवण्यासाठी मुस्लिम समाज जसा कंबर कसून काम करतो तसं मोदींना सत्तेवर आणण्यासाठी हिंदू समाज का बरं काम करत नाही, हा एक मोठी गोष्ट आहे. कारण धर्म वाचला तर देश वाचणार आहे. या सगळ्या गोष्टी आपण कधी समजणार आहे, हिंदू लोक कधी समजणार आहे आणि हिंदू लोक कधी एक होणार आहे? आता आपण बघितलं असं निवडणुकीमध्ये की अल्पसंख्याक समाजाला आपल्याकडं वळण्यासाठी किती पक्ष प्रयत्न करतायत. TMC घ्या, ममता बॅनर्जीचा पक्ष, समाजवादी पक्ष, बहुजन समाज पक्ष, तिथं YM मोठी फॅक्टर म्हणून गणला जातो, बरोबर आहे की नाही? उत्तर साऊथमध्ये त्यांचा एक वेगळाच पक्ष आहे, ते आपल्या आपल्या पक्षासाठी मतदान करतात. परंतु हिंदूंनी आपला धर्म वाचवणाऱ्या पक्षासाठी मतदान का करू नये? विचार करा मित्रांनो. 400-500 वर्षानंतर राम मंदिराची स्थापना होते, मोठा जल्लोष भारतामध्ये होतो, तरी हे लोक हिंदूच म्हणवणारे त्याच्यावर टीका करतात. परंतु कोणताही आपला धर्मगुरू म्हणा किंवा आपले साधू संत म्हणा त्याच्यावर टीका करताना दिसत नाही आणि त्याच्यावर पेटून पण उठत नाही, बरोबर आहे की नाही? एक काँग्रेसने निष्कासित केलेले त्यांनी विरोध केला, परंतु इतरांचं काय? म्हणून राजसाहेबांची जी काही कल्पना आहे ना, मला आवडली मित्रांनो, की हिंदूंसाठी राजसाहेबांनी फतवा जारी केला. आता त्यांचे लोक, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे फॉलोअर्स ते पाळतील, परंतु इतर लोकांनी सुद्धा ते पाळायला पाहिजे. कारण आपल्याला माहिती आहे की भोंग्याबद्दलचं त्यांचं आंदोलन किती गाजलं होतं आणि त्या भोंग्याच्या आंदोलनाला प्रचंड प्रतिसाद मिळाला होता आणि भोंगे बंद झाले होते जवळजवळ, आता परत चालू झाले होणार, परंतु त्या काळापुरता मनसेचा फॅक्टर आपल्याला दिसला. आणि जेवढ्या जोरात तुमचे भोंगे वाजतील मशिदीवर तेवढ्याच जोरात तुमच्या मशिदीपुढं हनुमान चालीसा गाजल, हे काय जे त्यांनी सांगितलं होतं आणि त्याप्रमाणे झालं मित्रांनो, आणि भोंग्यांचा आवाज कमी झाला, बरोबर आहे की नाही? तर हिची काय कल्पना आहे? आपल्या धर्मासाठी, आपल्या याच्यासाठी लोक एकत्र यायला लागले आणि एक वोट बँक असते मुस्लिमांची, तशीच हिंदूंची सुद्धा एक वोट बँक मोदी साहेबांनी तयार केलेली आहे. हे तरी आपल्याला आत्ताच्या दोन निवडणुकीपासून दिसतं मित्रांनो. अल्पसंख्याक ज्या बाजूला त्या बाजूला त्या पक्षाचा विजय, असे जे काही गणित 14च्या अगोदर मांडले जात होते, आता त्या गणिताला तिलांजली मोदी साहेबांनी दिलेली आहे. आणि अशा ह्या सगळ्या याच्यातून मोदी साहेबांनी एक हिंदू वोट बँक ही केलेली आपल्याला दिसून येते मित्रांनो. आणि त्यालाच प्रतिसाद किंवा त्यालाच आव्हान राजसाहेबांनी केलेले आहे. आता हिंदू लोक त्या आव्हानाला किती प्रतिसाद देतात ते 4 जूनला कळेल मित्रांनो. परंतु राजसाहेबांची हिंदूंसाठी जो फतवा जारी केला ना, तो आपल्याला प्रचंड आवडला मित्रांनो. त्यावर आपली काय प्रतिक्रिया आपण कळू शकता मित्रांनो. आता तुम्ही म्हणा नाही कमी जातीयवादी आहे, अमकं आहे तमकं आहे, परंतु इतर विरोधी पक्ष जर करत असेल तर सत्ताधारी पक्षांनी किंवा त्यांच्या विरोधी पक्षांनी हे करणं काही साहजिकच आहे ना निवडणुकीमध्ये. आणि काय म्हणतात ना, युद्धात आणि प्रेमात सगळं काही क्षम्य असतं, तसं आपण धरूया. ते जर त्यांच्या धर्मासाठी फतवे जारी करत असेल तर हिंदूंनी सुद्धा हिंदू धर्मासाठी फतवे जारी करायला काय हरकत नाही मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.